लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून आज तीन आणि उद्या चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठाणे शहरातील टिपटॉप प्लाझा सभागृहामधील बिझनेस जत्रा या महत्त्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिझनेस जत्राचं हे चौथं पुष्प आहे. आज या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत व खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पितांबरीचे सर्वेसर्वा रवींद्र प्रभुदेसाई, सॅटर्डे क्लबचे अशोक दुगाडे, माजी नगरसेवक विकास रेपाळे, योगेश जानकर, नम्रता भोसले, उद्योग जत्राचे अतुल राजोळी, गणेश दरेकर इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते. राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शासकीय क्षेत्रातील असंख्य मान्यवर बिझनेस जत्रेला भेट देणार आहेत आणि लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. लक्षवेध बिझनेस जत्राच्या हा असा एक अद्वितीय उपक्रम आहे ज्याद्वारे सर्व पातळीच्या उद्योजकांना, प्रोफेशनल व्यक्तींना, तज्ज्ञांना, ग्राहकांना, पुरवठादारांना, बँकांना आणि आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संघटनांना एका छताखाली एक आगळे वेगळे व्यासपीठ प्राप्त होईल. ही सगळी मंडळी एकमेकांना समोरासमोर भेटून एकमेकांच्या उत्पादन आणि सेवांचा प्रत्यक्ष अनुभव घेतील, जेणेकरून उद्योजकांना व्यवसाय विकासाच्या असंख्य संधी निर्माण होतील. परिणामस्वरूपी सगळ्यांची उन्नती होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. ज्याप्रमाणे गावागावात जत्रेमुळे आनंददायी वातावरणात जनसंपर्क वाढून व्यावसायिकांमध्ये आर्थिक उलाढाल होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे लक्षवेध बिझनेस जत्रामध्ये सगळी मंडळी एका सकारात्मक वातावरणात एकत्र येऊन एकमेकांशी संवाद साधतील, नवीन संधी निर्माण करतील आणि व्यवसाय विकास साधतील.
प्राची समोर, प्राची. सावंत साहेब, एकदा सर समोर सर.
या नरेशजी म्हस्के यांना या ठिकाणी यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते आणि त्यांच्या एम यू एल चे श्री विपुल शेवाळे साहेब यांना मी विनंती करेन की आपण सुद्धा पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारावा. एम यू एल चे विपुल शेवाळे.
हे जरा दोन मिनिटं काढ, हे दोन मिनिटं काढ. एक काय साहेब
गिंबल दिला खाली गेला, गिंबल दिला खाली गेला.
खाली घेतलं, खालच्या.
सँडी इकडे.
गेले सातत्यानं तीन वर्ष या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. अतिशय चांगला कार्यक्रम हा मराठी उद्योजकांसाठी आणि सर्वच उद्योजकांसाठी हे घेतात, विशेषतः एम एस एम ईसाठी घेतात. त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करावं, शासन त्यांच्यासोबत आहे हे सांगण्यासाठी गेली तीन वर्ष मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि मनपूर्वक त्यांना शासनामार्फत शुभेच्छा देतो. नाही, या सगळ्यांची इच्छा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, परंतु त्याचा आम्ही एक आराखडा तयार करू. पण सध्या उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हे खातं शिंदे साहेबांनी मला दिलेलं असल्यामुळं मराठी उद्योजकांचा एक कार्यक्रम नाशिकमध्ये घ्यायचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही यशस्वी करू.
बिझनेस जत्रा दरवर्षी या आमच्या ठाणे शहरात सर्व मंडळी भरवत असतात. एक उद्योग क्षेत्रामधील बहुसंख्य मराठी उद्योजकांना चालना देण्याकरता, त्यांचे विचार आदानप्रदान करण्याकरता या बिझनेस जत्राचा जो मुख्य हेतू असतो तो खूप चांगल्या पद्धतीने सफल होतो. हजारो लोक या बिझनेस जत्राला भेट देत असतात आणि उद्योग क्षेत्रामध्ये जी काही वाटचाल आहे ती चांगल्या पद्धतीने होण्याकरता याचा खूप उपयोग होतो. या सगळ्या उद्योजकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिकाणी येऊन पाहावं कशा पद्धतीने उद्योग क्षेत्रामध्ये मराठी तरुण पुढे चालला आहे आणि आपण त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं आणि त्याला शुभेच्छा द्याव्या.